पिंपळाच्या झाडाखालची सायंकाळ. साताऱ्यापासून साधारण 40 किलोमीटर अंतरावर एक लहानसं गाव होतं, माणगाव. गावात फारसं काही नव्हतं. ना खास बाजार, ना मोठे रस्ते, ना वाहतूक. पण एक गोष्ट होती जी प्रत्येकाने ओळखली होती. गावाच्या कडेला असलेलं एक प्राचीन Pimpalacha Zhad. त्या झाडाखाली कोणालाच सायंकाळी थांबायचं नव्हतं. गावकऱ्यांनी एक अलिखित नियमच बनवला होता. सूर्य मावळायच्या आधी त्या झाडापासून दूर व्हायचं. नवख्या माणसाला सांगायचं, सांज झाली की तिकडे जाऊ नकोस. झाड सावली देतंय, पण त्यातली सावली काहीच शांत नाही. अभिजीत, मुंबईत राहणारा एक तरुण लेखक, शहरी गजबजाटापासून कंटाळून आपल्या माणगावात परत आला होता. बालपणीचं गाव, मोकळी हवा, शांतता. त्याला वाटलं होतं की येथेच तो आपली पुढची कादंबरी लिहू शकेल. तो गावात पोहोचला तेव्हा थोडीशी गडबड होती. गावकऱ्यांनी त्याचं स्वागत केलं, पण तेवढंच. रात्री जेवताना काकांनी त्याला सावध करून सांगितलं, "अभिजीत, तू लिहायला आलास ते ठीक आहे, पण त्या झाडाकडे वळू नकोस. सायंकाळी तर नाहीच नाही." अभिजीत हसला. त्याला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अभिजीत गावाच्या कडेवर फेरफटका मारत त्याच्या लक्षात आलं, गाव ओस पडल्यासारखं वाटत होतं. दुकानं बंद, मुले घरात, कुठेही चिवचिवाट नाही. तेवढ्यात त्याचं लक्ष त्या विशाल पिंपळाकडे गेलं. सूर्य मावळत होता. झाडाखाली एक म्हातारी स्त्री बसलेली दिसली. केस विस्कटलेले, चेहरा अस्पष्ट होता तिचा. अभिजीत जवळ गेला. म्हातारीने हळूच मान वर केली आणि म्हटलं, "तू पुन्हा आलास. तुझी वाट पाहत होते मी." अभिजीत दचकलाच. "तुम्ही मला ओळखता?" ती केवळ हसली. ते हास्य हवेत विरत गेलं आणि तिथे कुणीच नव्हतं. रात्री अभिजीतला विचित्र स्वप्न पडू लागली. त्याने झाडाच्या आजूबाजूचा इतिहास शोधायचा निर्णय घेतला. गावात विचारणा करताच सगळे टाळाटाळ करू लागले. शेवटी एक म्हातारा गडबडीत म्हणाला, "झाडाखालची ती जागा पापांनी भरलेली आहे. तिथे एकेकाळी एक बाई जिवंत जाळली गेली होती. सुलोचना."
ती म्हणे प्रेमात पडली होती, पण गावाच्या प्रतिष्ठेसाठी तिला कलंक ठरवलं गेलं. गावकऱ्यांनी निर्णय घेतला, तिचं शुद्धीकरण. पण त्या रात्री तिचं जिवंत जळणं ही शुद्धी नव्हे, शाप ठरला. अभिजितला समजलं होतं की ती म्हातारी झाडाखाली दिसलेली सुलोचनाच होती. पण का? त्याने झाडाखाली एक चिठ्ठी ठेवली, तुला काय हवं आहे? दुसऱ्या दिवशी त्याला उत्तर मिळालं, न्याय. त्या झाडाखाली प्रत्येक सायंकाळी कोणीतरी हरवत होतं. गेल्या 50 वर्षापासून ही मालिका सुरू होती. गावकऱ्यांनी ते लपवून ठेवलं होतं. अभिजितने ठरवलं, तो त्या सायंकाळी झाडाखाली जाईल. कॅमेरा, बॅटरी, ऑडिओ रेकॉर्डर घेऊन तो सज्ज झाला. सूर्य मावळू लागला तशी हवेत थंडी, कुजबूज आणि विचित्र कंपन जाणवू लागले. सुलोचना खाली आली. त्यावेळी ती म्हातारी नव्हती. ती त्या काळातली तिच्या रूपात होती. एक सुंदर परंतु भयभीत तरुणी. तूच का न्याय द्यायचा ठरवलास? ती विचारते. अभिजित थरथरत म्हणाला, कारण मी तुझ्या त्या प्रियकराचा नातू आहे. माझा आजा काहीच बोलत नसे. सुलोचनाचे डोळे अश्रूंनी भरले. त्याने माझा विश्वासघात केला, पण आता मी शांत होईन. तिने झाडाजवळ नमस्कार केला आणि हवेत विरून गेली. सुलोचनाचा आत्मा शांत झाला, पण Pimpalacha Zhad तिथंच आहे. आजही सायंकाळी त्याच्याखाली जाण्याची कोणी हिंमत करत नाही. ती गेली, पण सावली राहिली.